हॅलो,
हॅलो, हां कोण?
सदावर्तेजी गुणरत्न बोलताय का?
हां सर, कोण बोलता सर?
सर नमस्कार.
हां, वंदे मातरम सर, कोण बोलता?
वंदे मातरम. तुम्ही मी पुण्यातून बोलतोय.
बोला ना सर.
हा, तर आपण सर मी साजन जाधव बोलतोय, साजन जाधव.
कोण बोलता सर? नाव नाव साजन जाधव, बोला ना सर.
हम्म. काय नाही सर, आपण वकील आहेत, कायदेतज्ञ आहात. आज एक मुलाखत बघितली मी आपली.
बरोबर आहे.
प्रकाश महाजन हे प्रमोद महाजन यांचे भाऊ आहेत, प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही त्यांचे बाप वगैरे काढताय.
बरं, मला मला हे पहा, मला तुम्ही बघा, त्यांनी बघा, कोणी जर मला दलाल म्हणलं ना, बाप नाही त्याचा दादा बी काढतो, ते काय काही लागून गेलेले नाहीत.
हा, एक लक्षात घ्या.
प्रमोद महाजन साहेबाचा आणि प्रकाश महाजनमध्ये लय फरक आहे.
हा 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 काय करतो म्हणले त्यांचे?
आम्ही सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराचे आहोत, त्याच्यामुळे मी कोणा आम्ही आम्ही सुद्धा लोक लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत.
हा
तुम्ही का मला फोन करायले?
होय, तुम्ही पहा म्हणजे वकील आहे, वकिलांच्या हिशोबात राहा, लायकीत राहा.
प्रकाश महाजन बोलतील ना जे बोलायचे ते. ए भाई ठेव फोन आता. ए चल रे लायकीवाले, तुझी अवकात आहे का?
ए लायकीत राहा कुत्रे, लायकीत राहा. तुझ्या दिवशी पुण्यात तुझी गाडी मी फोडणार. तू लायकीत राहा, लायकीत लायकीत राहा.
तू कायद्या कायद्या कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही.
ए कुत्रे लायकीत राहा. प्रकाश महाजनांच्या वरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलायची एवढी तुझी लायकी नाही.
काय
तुझ्यासारखी अशी ऐक ना, तू का नाही, तू तू ऐक ना, तू वेल्डिंगचा, तू ऐक ऐक ना, वोडाफोनचा कुत्रा आहे तू.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. मी घाबरत नाही, मी घाबरत नाही रे, मी घाबरत नाही.